लक्ष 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 लक्ष.
सायखेडा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी संदीपभाऊ कातकांडे यांची बिनविरोध निवड. सायखेडा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी संदीप चिमाजी कातकांडे यांची शुक्रवारी बिनविरोध निवड करण्यात आली. संदीप कातकांडे यांची बिनविरोध निवड जाहीर होताच समर्थकांनी फटाके वाजवून विजयोत्सव साजरा केला. पी पी केव्हारे, मंडळ अधिकारी सायखेडा, श्री सुरेश भंबारे, ग्रामविकास अधिकारी, रोशनी भारतीताई पटेल, तलाठी यांनी सरपंचपदी संदीप कातकांडे यांची बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर केलं. गावकऱ्यांनी आपल्यावर दाखवलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ न देता गावाच्या विकासासाठी सदैव प्रयत्नशील राहणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी नवनिर्वाचित सरपंच संदीप कातकांडे यांनी यावेळी दिली. यावेळी माजी आमदार श्री बाळासाहेब सानप, माजी नगरसेवक तथा स्थायी समिती सभापती गणेश भाऊ गीते, हेमंत भाऊ शेट्टी, निवृत्त डीवायएसपी श्री अनिल अण्णा कातकांडे, माजी सरपंच सुजाता माई कातकांडे, श्री भाऊसाहेब कातकांडे, बाजार समिती उपसभापती जगन्नाथ भीमाजी कुटे, वसंतराव नाईक संस्था सरचिटणीस दिगंबर नाना गीते, निफाड सदस्य श्री उद्धव पांडुरंग कुटे, माजी पिंपळगाव बाजार समिती सदस्य शरद नाना कुटे उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री भाऊलाल नाना कुटे यांनी अध्यक्षीय भाषण केलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी श्रीकांत कातकांडे, रिकी गिल, राजाभाऊ तिवारी, महेश भाऊ कुटे यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच सर्व सदस्य यांच्यासह गावातील व्यापारी तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्वांनीच नवनिर्वाचित सरपंच यांना शुभेच्छा दिल्या.
आपल्या सायखेडा गावाच्या सरपंचपदी एक होतकरू, तरुण तडफदार, सगळ्यांना मदत करणारा संदीप आज सगळे मिळून सरपंचाची जबाबदारी दिलेली आहे. या कार्यक्रमासाठी दिगंबरजी गीते, दादा जगनप्पा, सगळेच उद्धव भाऊ, या गावचे सगळे सदस्य, आमच्या समेत आलेले भास्कर शेठ शिंदे, गेल्या अनेक वर्षापासून हे गाव या निफाड तालुक्यामध्ये गंगा काठाची जी सुरुवात होती, सगळ्याच विषयामध्ये गाव खूप अग्रेसर असतं. त्यामुळं या गावाची लोकसंख्या किती मला काही माहीत नाही, पंधरा हजार आहे. म्हणजे पंधरा हजार म्हणजे खूप मोठी लोकसंख्या आहे. या गावाच्या विकासासाठी सर्वच मिळून संदीपला मार्गदर्शन कराल. जी जी काही शासकीय निधी असेल, शासकीय मदत असेल, ती नक्की मी ह्या ग्रामपंचायतीला करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. यामध्ये.
आमचे मित्र संदीप भाऊ कातकडे यांची आज सायखेडा ग्रामपालिकेच्या सरपंचपदी निवड झाली आहे. मी त्यांना खूप खूप भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. त्यांच्या हाताने सायखेडा पालिकेचा चांगला विकास हो आणि माझ्या साने सानप परिवाराकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
सायखेडा ग्रामपालिकेच्या सरपंचपदी आज आमचे सोयरे संदीप भाऊ कातकाडे यांची आज नुकतीच निवड झाली. त्या निवडीप्रसंगी आज नाशिकचे माजी आमदार बाळासाहेबजी सानप, त्यांचे हेमंत अण्णा शेट्टी, किरण महाराज हे सर्व मित्र परिवार आणि त्यांचे लहानपणापासूनचे आणि कायम आम्ही त्यांच्याकडनं ऐकत आलेले मित्र त्यांचे रिकी भाऊ गिल यांचंही सायखेड्याच्या वतीने मी स्वागत करतो. आणि सायखेडा ग्रामपालिकेचं सरपंच पद हे इतकं महत्वाचं पद आहे. या पंचक्रोशीतली ही छत्तीस गावांची बाजारपेठ आहे. या बाजारपेठेचे प्रमुख गाव आहे सायखेडा आणि आज भाऊ या सायखेडा ग्रामपालिकेच्या सरपंचपदी विराजमान झाले आणि मी सायखेडा ग्रामपालिका, सायखेडा ग्रामस्थ व मित्र परिवार या सगळ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आणि सायखेड्यात अतिशय म्हणजे सायखेड्याचा आता कॉलेज रोड हा अतिशय महत्वाचा प्रश्न होता, तर तो आमदार दिलीप काका बनकर यांनी पंच्याहत्तर लाख रुपये देऊन कमीत कमी आम्ही तो सत्तर टक्के पूर्ण केलेला आहे आणि बाकीचं सर्व जबाबदारी आज सरपंच यांच्यावर आहे. तर निधी कुठून कसा आणायचा हे सर्व त्यांनी अगोदर मित्र परिवार असेल किंवा मार्गदर्शक असतील आणि नुकतेच बाळासाहेबजी सानप यांनी पण त्यांना शब्द दिलेला आहे की कुठलाही निधी लागेल, कसली मदत लागेल तर नक्कीच माझ्याकडे येऊन तुम्ही निधी मागणी करा, तर सायखेड्याच्या विकासासाठी मी तुम्हाला हातभार लावेल असा शब्द त्यांनी दिलाय. तर त्या सर्वांचे व भाऊच्या मित्र परिवाराचे मी सगळ्यांच्या वतीने आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
माझे मित्र संदीप भाऊ कातकाडे बिनविरोध सायखेडा सरपंच झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा माझ्या भावाला. नाशिकहून इथपर्यंत म्हणजे भाऊनी जे काळ काढलेलं आहे म्हणजे सांगू शकत नाही आम्ही कोणाला. भाऊनी म्हणजे ज्याच्यात ते स्वभावात जे बदल आणलेले, याच्यात पहिले कसं स्वभाव होता, आता राजकारणात घुसायचे नंतर काय स्वभाव केले, याच्याबद्दल भाऊला एकदम हार्दिक शुभेच्छा माझ्या भावाला. संदीप चिमाजी कातकाडे.
वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.